महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना गड क्रमांक एक्कावन्न आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना गोरेगाव यांच्या वतीने आंबेडकर चौक, विटभट्टी, गोरेगाव पूर्व येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेम्पो नाक्याचे उद्घाटन करण्यात आले. हा सोहळा गुरुवारी विभागाध्यक्ष वीरेंद्र जाधव यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाचे नियोजक उपशाखा अध्यक्ष नितीन दळवी, वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष संतोष देशमुख तसेच शाखा अध्यक्ष गड क्रमांक एक्कावन्न अरुण गवळी होते. उद्घाटन प्रसंगी मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक टेम्पो चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजय चव्हाण.
स्थानिक टेम्पो चालकांनी या उपक्रमाबद्दल मनसेचे आभार मानले.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी टेम्पो नाक्याचं उद्घाटन करावं. महाराज माता पेर यादव, दशरथ राजपूत, माता पेर यादव आणि दशरथ राजपूत यांचा सत्कार करावा. आमचे लाडके मामा दशरथ राजपूत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवकन्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.